नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता सत्या हा निर्दोष सुटलेला असतो. तर मंजीला खूप आनंद होतो आणि ती आनंदाचे अश्रू तिच्या डोळ्यातून येत असतात. सत्याला पण खूप आनंद झालेला असतो आणि सत्या पण खूप आनंदी असतो. सत्या मंजूकडे आणि मंजू सत्याकडे बघत राहतात. आता कोर्टामध्ये सगळ्यांची धावपळ चालू असते, कारण आता इकडे जी वकील आणि जे ठाकूर साहेब असतात त्यांच्या डोक्यात तर वेगळेच विचार चालू असतात. आता इकडे जी मंजू आहे ती खूप आनंद झालेला असतो. सत्या आणि मंजू एकमेकाच्या आनंदामध्ये पारी झालेले असतात. आता लगेच सत्या मंजूकडे येतो आणि मंजूचा हात हातात घेतो. सत्या सत्याचा हात मंजूच्या हातात देतो. आता मंजू लगेच सत्याचा हात घेते आणि जवळ घेऊन म्हणते की सत्या खरंच सोडला तू निर्दोष असं म्हणते. आणि सत्या खरंच खूप भारी झाला सत्या आणि असं म्हणते. तेवढे ते मम्मी साहेब येतात आणि ते सत्याला मिठी मारतात, म्हणतात माझं लेकरू कोकरू वाघरा, माझं वाघरू साप लवकर सुटलं. आणि आता जी मंजू आहे तिला हे सगळं बघून खूप आनंद होतो आणि सत्याला सगळेजण मिठी मारतात. जयदीप, सत्याचे काही मित्र, पप्पा हे सगळेजण सत्याला मिठी मारत असतात. तर आता इकडं जे बलमंते आहेत ते आता लगेच मिरवणूक काढतात आणि मिरवणूक काढल्यावरती सगळे पोरं तिथं नाचत असतात आणि म्हणतात की कोण म्हटलं सुटणार नाही, सुटणार नाही, सुटला आमचा सत्यदादा असं मोठ्याने ओरडून ते घोषणा करून मिरवणूक काढतात. तर आता इकडं मंजू सत्या एकमेकाशी बोलत असतात. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही होता म्हणून एवढं सगळं शक्य झालं, नाही तरी शक्य होऊ शकत नव्हतं असं सत्या मंजूला म्हणतो. तर मंजू म्हणते की हो सत्या, असं काही नाही आहे, अरे सगळे तुम्ही मला साथ दिली त्यामुळे हे सगळं घर शक्य झालं. त्यावेळी ते ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात की झालं का तुमचं एकमेकावर प्रेम दाखवून, सोडणार नाही मी तुम्ही दोघांना पण कधीच सोडणार नाही आहे, तू आता माझ्या विरोधात गेला ना. तर आता लगेच सत्या म्हणतो की शांत राहता का साहेब, तुमच्यासोबत काय घडलं विसरायला काय? तर आता लगेच ठाकूर साहेब म्हणतात मला फक्त निलंबित करण्यात आलेलं आहे, मला थोडी कामावरून काढलं आहे की पोलिसाच्या कामावर याच्यावरून वर्दी काढून टाकली आहे माझी, थोड्या दिवसासाठी निलंबित केलेलं आहे असं ते म्हणतात. तर आता लगेच ते कॉलर वगैरे पकडतात आणि कॉलर वर करतात आणि म्हणतात की बघ मी काय करेल, सोडणार नाही तुम्हाला असं म्हणतो आणि तो कॉलर वर करत असतो. तर मंजू म्हणते की साहेब आता नीट बोलत जा, हे तुमचं पोलीस स्टेशन नाही आहे. अहो तुम्ही जी वर्दी आहे त्या वर्दीचं काय केलं हो, त्या वर्दीचं काय करून ठेवलं, मान असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे त्या वर्दीचा, पण तुम्ही त्या वर्दीच्या पारी किंमत कमी करून टाकली असं मंजू म्हणत असते. तर मोरे सर म्हणतात की चला ठाकूर साहेब आपल्याला जायला पोलीस स्टेशनवरती परत उशीर होत आहे. तर आता लगेच ठाकूर साहेब मोरे सर ठाकूर साहेबांना घेऊन यायला निघतात. तर आता इकडं लगेच आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब इकडं सत्याला म्हणतात सत्या आता घरी कधी जायचं रे, माझ्या लेकरा कोकरा, आपण घरी तुझी अशी जल्लोषात मिरवणूक काढू आणि जल्लोषात सगळं काही साजरं करू असं ती म्हणत असते. आणि आता लगेच जयदीप म्हणतो की हो माझे कंगली पेढे पण राहतील बरं का सत्या, त्या काही वाटायला असं म्हणत असतात. तर आता सगळ्यांना सत्याचा खूप आनंद झालेला असतो, कारण आता सत्या निर्दोष सुटलेला असतो, सगळेजण आनंदी साजरं करत असतात. तर आता सत्या म्हणतो की चालन. आता हे बघा मम्मी, तुम्ही जा घरी, तोपर्यंत येतोच मी. तर आता सत्याला त्याचे मित्र तिथून घेऊन जातात. आता जी मंजू आहे ती तिथून निघून दुसरीकडे निघून जाते. तर आता मंजू तिथून गेल्यानंतर आता लगेच ज्या मम्मी साहेब असतात त्या म्हणतात, सत्या लवकर घरी ये आणि हिला घेऊन येऊ नको, कारण हिला आणलं तर खूप अवघड होईल. तर आता लगेच मोरे सर मंजूला भेटतात आणि म्हणतात की मंजू, काय गं मंजू, काय चाललंय? तर मंजू म्हणते की thank you sir, खरंच thank you मनापासून तुमचे. काय सांगू मी तुम्हाला, तुम्ही मला किती मोठी मदत केली आहे, तुमच्यामुळं मी सत्याला वाचू शकले. अहो किती मोठी मदत केली आहे तुम्हाला, असं ती त्यांना म्हणते. तर मोरे सर म्हणतात की हो मंजू, हे सगळं काही चालू राहतं, पण एकमेकाला मदत करणं हे थांबलं नाही पाहिजे, असं ते बोलत असतात. तर आता लगेच ते म्हणतात की मोरे सर गेल्यानंतर तिथे लगेच आता येते ती वकिलीन आणि मंजूला म्हणते की मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. हे बघ, मी कोणत्या दृढ भावनेने नाही म्हणते, अगं खरंच चांगलं म्हणते, कारण की एक बायको एक प्रतिवता आपल्या नवऱ्यासाठी किती काय करू शकते ना, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे, असं ती मंजू म्हणते. तर आता लगेच ते असं म्हणल्यावरती मंजूला खूप आनंद होतो आणि मैत्री त्यांच्यासोबत मंजू मैत्री करते आणि ते वकील निघून जातात. तर आता इकडं जी बलमंते असतात तर ते बलमंते तिथे खूप धिंगाणा घालत असतात, डान्स वगैरे करतात, ढोलताशाच्या आवाजात सत्याचं स्वागत करत असतात. पण आता इकडं मंजू ड्युटीवर असते आणि ती लांबून गेटजवळून हे सगळं बघत राहते. तर आता सत्याची ती जल्लोषात मिरवणूक काढलेली असते, सगळेजण तिथेच असतात. तर आता मंजू इकडे लांब उभा राहते आणि मग त्या जे हवालदार असतात, हवालदार आणि मंजू एकमेकाकडे बघत राहतात. तर आता मंजूला खूप ती म्हणत असते की खरंच मी असते, मी गेले असते मिरवणुकीमध्ये, असं तिला असं वाटत असतं. तर आता इकडं सत्याचे सगळेजण डान्स वगैरे करतात, सत्याची जोरदार तिथून ते तिथून त्यांची मिरवणूक काढतात असं म्हणतात. आणि आतमध्ये आल्यावर आता मम्मी साहेब म्हणतात की सपने जे लवकर ते सवी कवे, आपल्याला सध्या त्याचं ऑप्शन करायचं आहे, ऑप्शनचं ताट दे. आणि लगेच तिथे ताट घेते आणि म्हणते की ऑप्शन करायचं आहे असं म्हणल्यानंतर आता लगेच तिथे थांबते सत्यान ते सगळे पोरं येऊन तिथे थांबतात. आता लगेच सत्या इकडं तिकडं बघायला लागतो. त्याला इकडं तिकडं बघितल्यानंतर आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या ऑप्शनचं ताट घेऊन येतात आणि त्या सत्याचं ऑप्शन वगैरे करतात आणि आता सत्याला घरात यायला लावतात. पण आता सत्या म्हणतो की मम्मी मी घरात येणार नाही, मम्मी हे कुठं मंजू कुठं आहे, त्या आला नाही का माझं ऑप्शन करायला, वाघमारे कुठं गेल्यात असं सत्या विचारतो. तर आता सत्या काहीच न बोलता सत्या लगेच मंजूला फोन करायला घेतो. तर आता लगेच पप्पा म्हणतात की सत्या आता फोन करून काही उपयोग नाही आहे, फोन कशाला करतोय. तर सत्या म्हणतो की नेमकं काय झालं. तर मग सत्याला आठवतं की मंजूने त्याला सांगितलं होतं की मला घराबाहेर काढून दिलेलं आहे मम्मी साहेबांनी. मग सत्याला हे सगळं आठवतं आणि मग सत्या म्हणतो की हो मम्मीनं असं म्हणजे वाघमाऱ्यांना घराबाहेर काढून दिलेलं आहे, आता फोन केला तरी त्या वाघमारे इथे येणार नाही असं म्हणत असतात. तर आता लगेच सगळेजण सत्याकडे बघत राहतात. तर सत्या म्हणतो की मम्मी हे बघ, मला सगळं माहिती झालं होतं, तूच वाघमाऱ्यांना घराबाहेर काढून दिलेलं आहे आणि हे सगळं तूच केलं आहे असं तो म्हणतो. आणि मला एवढ्या सगळ्यांसोबत तू बोलायला लावू नको मम्मी, तू काय काय केलं आहे ना मला माहीत झालं आहे. तर आता लगेच त्या मम्मी साहेब म्हणतात की अरे तुला ती आधी सोडू शकत होती, तिने आधी का नाही सोडलं तुला सत्या, तिची सगळं तिच्यामुळं झालं आहे, तिच्यामुळं तू सुटलाच नाही आहे सत्या, हे तुला कधी कळणार आहे? तर आता लगेच सत्या म्हणतो की अहो वाघमारेमुळं मीच खरं सुटलो आहे, नाहीतर मी कसं सुटलो असतो, मी नसतं सुटलो, वाघमाऱ्याने ते मुकादमाला हजर केलं त्यामुळं मी सुटलो असं सत्या सांगत असतो. तर मम्मी साहेब म्हणतात की हे बघ सत्या, तिचं नाव इथं घेऊ नको. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघ मम्मी, मी पण घरात येणार नाही जोपर्यंत तू वाघमाऱ्यांच्या पायावरती नाक घसरून त्यांची माफी मागत नाही आणि तोपर्यंत मी घरात येत नाही असं ते म्हणतात. तर आता लगेच असं म्हणल्यावर आता मम्मी साहेबांना खूप टेन्शन येतं. मम्मी साहेब म्हणतात की आता काय करायचं? तर आता तिथे लगेच मम्मी साहेब विचार करायला लागतात. तर मम्मी साहेबांना खूप टेन्शन येतं. तर आता इकडं जे आत्या आणि मामा असतात, आतोबा, ते दोघं जण चहा पीत बसलेले असतात. तर लगेच आत्या म्हणते की चहा भारी झाला ना? तर लगेच आतोबा म्हणतात मग मी बनवलाय म्हणजे आपल्या काही विषय का, असं म्हणत असताना चहा पित असतात. तेवढं तिथे जी मंजू त्या असतात, अमृता मंजूच्या आई त्या येतात, त्या बोलतच हसत चाललेले असतात. तर आता लगेच ते आल्यानंतर ते त्यांना बघितल्यावरती त्यांना खूप राग येतो. त्या म्हणतात की ह्या कुठं गेल्या होत्या तिघीजणी? तर आता लगेच आत्या म्हणते की काय गं आला का हिंडून, सत्याला सोडलं का काय केलं त्या सत्याला नेमकं तुम्ही, कुठं येतो सत्या, का त्याला मोठी शिक्षा होणार आहे असं म्हणतात. तर असं म्हणल्यावर आता लगेच जे आत्या ते आतोबा असतात ते म्हणतात की हिला आपल्या घरी कशाला आणलं मग, हिला जाऊन द्यायचं ना तिच्या नवऱ्या मागं, हिला पण का आणायचं मग इथं, हिला नव्हतं आणायला पाहिजे तुम्ही इथं असं म्हणतात. आणि लगेच म्हणते की हिला काय फुकटचं लागतं, हिला त्यामुळं तिला गोड वाटत असं असं म्हणल्यावर आता लगेच जी मंजू आहे तिला खूप राग येतो आणि ती म्हणते की हे बघ आत्ते, सत्याची निर्दोष सुटका झाली आहे, सत्या काय गुन्हेगार नाही आहे आणि तुला परत सांगते मी काय इथं यासाठी नाही आले कारण की मला जायचंच आहे माझ्या घरी असं ती मंजू म्हणत असते. तर आता मंजूची आई म्हणते की अहो वहिनी काही तोंड सांभाळून बोलत जा, माझ्या पुरीला तुम्ही काही पण बोलत नका जाऊ असं म्हणते. तर आता इकडं ज्या आत्या आणि आतोबा असतात ते हळूहळू एकमेकाच्या कानात बोलत असतात. तर आता इकडं सत्या येतच नाही घरामध्ये. मम्मी साहेब त्याला खूप आग्रह करतात पण सत्या काय घरात यायला नकार देतो. मम्मी साहेब सत्याला बोट करून म्हणतात हे बघ सत्या, तुला मी आधीच सांगते, तुला आता यायचं असेल तर बघ, नाहीतर काय होईल मग. तर आता लगेच सत्या आहे त्याला खूप टेन्शन येतं. तो म्हणतो की जोपर्यंत वाघमारे नाही तोपर्यंत ह्या घरात माझा प्रवेश नाही असं सत्या म्हणतो. तर आता इकडं सगळेजण तिथे जमा होतात. सगळेजण म्हणतात काय झालं सत्या? तर आता लगेच मग तिथे जी सपना असते ती म्हणते की ओ भाऊजी, तुम्हाला त्या मम्मी साहेबांना सांगायचं आहे, त्या तुम्हाला सांगायचं होतं काहीतरी, त्यामुळं त्यांनी एवढं सगळं केलं असं म्हणत असते. तर तुम्ही असं का करताय, जाऊ द्या राहू द्या त्यांना असं म्हणत असते. तर बघूया आता पुढच्या भागात काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.